सोयाबीनला आठ हजार आणि कापसाला बारा हजार रुपये यासह विविध मागण्या घेऊन सरकारला जागी करण्यासाठी अ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात अ, मोताळ्यातून पाच सप्टेंबर रोजी मशाल यात्रा काढण्यात आली होती. ही मशाल यात्रा बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील एकशे एकावन्न गावात जाऊन सर्वसामान्य माणसाची यांनी मते जाणून घेतली, त्यांची समस्या जाणून घेतली. आज या अ, मशाल यात्रेचे रूपांतर मोर्चामध्ये झालेले आहे. आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात हा मोर्चा निघालेला आहे. हा मोर्चा अ, बुलढाणा शहरातील जे मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गाहून जिल्हाधिकारी कार्यालयात धडकणार आहे. या मोर्चामध्ये जे शिवसेनेचे नेते आहे खासदार अरविंद सावंत आणि जे विरोधी पक्ष नेते आहे अंबादास दानवे यांनी देखील या मोर्चामध्ये अ, आपली अ, आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि हा हा म- मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचणार आहे आणि आपल्या मागण्याचे निवेदन ते थेट अ, राज्य सरकारला देणार आहे. आता या अ, जिल्हाधिकारी कार्यालय ठिकाणी जे खासदार आहे अ, शिवसेनेचे नेते अरविंद सावंत आणि जे अ, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची त्या ठिकाणी तो अ, धडकणार आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.